जर का मुलगा जन्माला आला ताई, तर किती घराचा उद्धार हो? बोला की. एका घराचा, एका कुळाचा. आणि मुलगी आली तर दोन घरचा, एक सासर घरचा आणि दुसरा माहेर घरचा. पण मला म्हणायचं आहे ताई, मुलगा जन्माला आला की एका कुळाचा उद्धार, एका घराचा उद्धार हे बरोबर आहे. पण मुलगी आली तर दोन घरचा उद्धार हेही बरोबर आहे. दोन कुळाचा उद्धार होणार आहे, एक सासर घरचा, दुसरा माहेर घरचा. पण आम्हाला शास्त्र काय सांगतं, जर का मुलगी ज्या घरात जन्माला येते त्या घराचा मागच्या 42 कुळीचा उद्धार होतो. आणि मग का नको मुलगी? पण इथं पण आलं, ती मुलगी झाशीची राणी पाहिजे, ती मुलगी सनाई, संताई, मुक्ताई, जनाई, मिराई, सगळ्यामध्ये आदिमाई आदिशक्तीच रूप आहे. पण ती एकदा का भडा केली, मला एक आठवलं गाणं, ती ओळ अशी आहे, बारीक वाजवा सांगू, ती जात्यावरची उभी आहे बघा, शांतपासून ऐका लक्षपूर्वक. नांदाया जातील का आई बघत काढ, नांदाया जाती लेक आई बघती टेकाड, अन गेला काळजाचा गड बाई डोंगराच्या आड. नांदाया जाती लेक आई बघती टेकाड आणि गेला काळजाचा गड बाई त्या डोंगराच्या आड. लेक म्हणजे आईचं काळीज आहे आणि ह्या बापाचं हृदय आहे, ह्या बापाचं हृदय आहे. जरी सासरी लेक नांदायला गेली, पहिला फोन आईला करते माई, पण त्या फोनमधनं विचारते, चौकशी करते, आई बाबा कसे आहेत ग, सांग बरं का साखरेची गोळी घ्यायला, त्यांना बीपी आहे. त्याला म्हणतात लेक आणि त्याला म्हणतात मुलगी.
त्याला म्हणतात मुलगी. नांदाया जाती लेक, बाप बघतो चोरावानी. शुभमंगल सावधान झालं की आईचा उमाळा फुटतो, डोळ्यातनं धारा लागतात. ही चिमणी कळपातून हरण निघाली जशी. आई डसा डसा रडते, त्या मुलीला मिठी मारून रडते, मुख घेऊन रडते, त्या मुलीचं चुंबन घेऊन रडते, पण बाप नाही रडत. एकदा का ती मुलगी सासरच्या गाडीत बसली आणि हात केला, मुली जा बर का राणी जा, सुखान राहा तिला घरी. हा, सगळा मंडप मोकळा होतो. मंडपाच्या एका कोपऱ्यात जाऊन एका डंबाला धरतो बाप, मुंडकं खाली घालतो आणि ढसा ढसा रडणारा तो बाप आहे, तो बाप आहे. बापाला लहानपण आठवतं की मुलीला कसं मोठं केलं, मुलीला कसं वाढवलं. अरे मुलाला ड्रेस हलक्या पैशाचा असतो, पण मुलीला जास्ती पैशाचा असतो, कारण बापाला माहीत असतं की चिमणी एक दिवशी भुर्रकन उडून जाणार आहे. नांदाया जाती लेक, बाप बघतो चोरावानी, बाप बघतो चोरावानी, अश्रू ढाळतो मोरावानी. माईच्या डोळ्यामध्ये पाणी आले. अव नांदाया जाती लेक, चाक वाजत खडा खडा, अंदुबळ्या बाबासाठी बहीण रडत धडा धडा.
दुबळ्या भावासाठी बहीण रडती धडा धडा, दुबळ्या भावासाठी बहीण रडती धडा धडा,
दुबळ्या भावासाठी बहीण रडती धडा.
दुबळ्या भावासाठी बहीण रडती धडा धडा, दुबळ्या भावासाठी बहीण रडती धडा धडा.
ए दादा, तुझं मला काय नको दादा, फक्त एक माहेरची साडी पाहिजे, भाऊबीजेची साडी पाहिजे. अरे दादा मला रक्षाबंधनची साडी पाहिजे बरं का, ती साडी भारीतली पाहिजे. अशी हट्ट करणार ती लाडकी बहीण असते बरं का. ती भावाची बहीण असते, भावाच्या सुखात दुःखात सामील होते, तिला चिंता लागते भावाच्या संसाराची. आणि मग म्हणते, बंधुर शिपाया बंधुर शिपाया तेर ते रुपाया, तेर ते रुपाया. लहानपणी किती भांडले, पण ज्यावेळी नांदायला जाते त्यावेळी तो प्रेम वेगळा असतं बहिणीचं. अरे तेर दे रुपाया,
दे रुपाया तेर दे
तेर दे रुपाया. पंचमीच्या सणाला, पंचमीच्या सणाला दादा चोळीच्या रखनाला, पंचमीच्या सणाला दादा चोळीच्या खणाला. चला बंधुरे. आणि ही बहीण अशी जगली पाहिजे. आता काय अवस्था आहे बघा की, या वाडीतनं फोन, दौंडमधनं फोन, बारामतीतनं फोन, कशी बी असू द्या पण घरी पोरगी बघाच, कशी बी असू द्या पण पोरगी बघाच. तकधीन भविष्यामध्ये उलट होऊन बसल. या बाया राहत्या बाजूला आणि पुरुषालाच बाळत व्हायची पाळी. मग म्हणलं मी या पेटीवाल्याला, शामराव चला जायचं राशीनला कार्यक्रमाला. आणि मग शामराव म्हणन मला कुठं आत्ता पाचवा लागलाय.
या ढोलकीवाल्याला म्हणलं चल जाऊया की दौंडला, मग ह्यो म्हणाल मला आत्ताच राहिलंय. उलट होईल उलट. म्हणून गर्भातली काय पोरगी मारू, अहो गर्भातलं काय बाळ मारू. आता मी म्हणणार पोरगी मारू, तुम्ही म्हणा सर्वांनी काय मारा. गर्भातली काय पोरगी मारू आणि मग नवऱ्याला नवरी मिळेल बाई. एकदा का या राजूच लगीन झालं आणि सुनबाई घरात आली, मग कसं होईल? इथं नाही राशीनमध्ये, पुण्याला मुंबईला. ती काय म्हणल सुनबाई सासूला? काय सुनबाई पलंगावरती IT तलोळ. ए बाई तुला काय कळलं? चटकन हसायला की तोंड. म्हणजे राशीनमधल्या मुली हुशार आहेत, पुरुषांनी टाळी वाजवा आणि आयाने बी टाळी वाजवा. जरा गेन द्यायला गेन आवाज. या मुलींसाठी टाळी जोरात वाजवा पुढच्या, लगेच कळलं. आता मी हे कडवं सांगतोय राशीनमधलं नाही, आमच्या इकडंच आहे, उलट होतं या. काय सुनबाई पलंगावरती IT तलाळ आणि सासूबाईला म्हणती तू ग जात्यावर दळ.
सासूबाईला म्हणते
सुनबाई पलंगावरती IT तलाळ,
सूनबाई पलंगावरती आणि सासूबाईला म्हणते.
असली जर का सुनबाई घरात आली तर चांगलं होईल का? काय होईल? म्हणून सून कशी पाहिजे? दोन कुळाचा उद्धार करणारी पाहिजे, आई बापाचा, सासरघरचा आणि माहेरघरचा, अशी मुलगी पाहिजे. मुक्ताई, जनाई, राष्ट्रमाता झाशीची, राष्ट्रमाता जिजाऊ, झाशीची राणी, अशी मुलगी पाहिजे. आणि ती मुलगी जगण्यासाठी, मुलगी वाढण्यासाठी, पोटातला गर्भ वाढण्यासाठी तुम्ही आम्ही प्रयत्न करायचा आणि मुलीला वाचवायचा आहे, आधी माईला वाचवायचं आहे. आता आपल्या समोर सादर होणार आहे शांतीब्रह्म एकनाथ महाराजांचं भारूड.